सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. सो ना हा कोणता एक ट्रॅव्हल ब्लॉग असणार आहे, पण आजचा हा ब्लॉग थोडासा इमोशनल असणार आहे आणि थोडासा मजेशीर देखील असणार आहे. आणि आज नेहाच्या आजी आजोबांचं तिचे फॅमिलीवाले परत 50वं लग्न लावतात, कारण की त्यांच्या लग्नाला झाले आहेत 50 वर्ष पूर्ण. सो नेहाच्या घरच्यांनी मिळून एक सरप्राईज प्लॅन केलं तिच्या आजी आजोबांसाठी. ते आहे त्यांचं 50वं लग्न. आहे 4 वाजून 50 मिनिटं आणि नेहा पण मस्त सजली आहे, छान दिसते. आमच्या रिसेप्शनची साडी तिने नेसली आहे, खरंच खूप छान दिसते. आता ही आवरून आम्ही निघू. आणि मी जे आउटफिट घातलं आहे ते आमच्या एंगेजमेंटचं होतं. 10 ऑगस्ट 2024ला आमची एंगेजमेंट झाली होती, तेव्हा हे आउटफिट मी घातलं होतं. आज आम्ही आमच्या एंगेजमेंट लग्नाचे आउटफिट घातलं. तिचा मेकअप झाला की आम्ही आता आम्ही कॅबमध्ये बसलो आणि आता आम्ही हॉलवर जायला निघालो आहोत. आता वाजले आहेत संध्याकाळचे 5. बघू किती वाजता पोहोचतो. वडाळ्यावरून माहीमला जायला साधारण अर्धा तासाचं अंतर आहे. मी खूप स्ट्रेसमध्ये, कारण की तिला आजी आजोबांची एंट्री मिस नाही करायची. होपफुली आम्ही लवकर पोहोचू, कारण की तेही लोअर परेलवर. चला, सो आता मी लग्नाच्या कार्यालयात पोहोचलो आहोत, सरस्वती विद्या मंदिर माहीमला हॉल. वेळेनुसार थोडंसं लेट झालो. आजी आजोबांची एंट्री ऑलरेडी झालेली असेल, कारण की आम्हाला इथे पोहोचायचं होतं 4 पर्यंत आणि आम्ही पोहोचलो आहोत ऑलमोस्ट 6 वाजता. चला ठीक आहे, ते लेट होतच असतं. थोडासा आवरायलाही उशीर झाला आणि थोडा ट्रॅफिक लागला. एंट्रन्स आहे, गणपती बाप्पा मोरया.
रंगमाळी रंगमाळी रंग भारी, आनंद भारी, गाठी बांधी सावळ्याचा शेला, गाठी बांधी सावळ्याचा शेला. सौभाग्याची मंगल घटिका हळदील्याली बाहुली माझी मोठी झाली ग. साजणाची स्वारी थांबली ग दारी.
आता आम्ही आलोय आणि आजी आजोबांचं इथे लग्न लागतंय आणि प्राची आमच्या आधी आलेली. सरप्राईज कसं दिलं तुम्ही यांना, म्हणजे काय सांगितलं?
काही सांगितलं नव्हतं. ऍक्च्युली आमचा पचका झालेला आहे सरप्राईजचा सगळा.
त्यांना ऑलरेडी माहिती होतं, हिंट लागलेली.
हा, हिंट लागलेली, पण आजीला लागलेली, आजोबांना नाही हिंट लागलेली.
हो.
सो आजोबांसाठी फुल प्रूफ सरप्राईज होतं.
हे बघा, इथे बापू गेम पण खेळते. असंच मस्त मजा मस्ती चालली आहे, गेट टुगेदर चाललाय. तिथे त्यांचं पूजा चालली आणि ते बहिणी बहिणींचा फोटोशूट सुद्धा होतोय आणि बाकीचे लोक पण इथे आलेत. छोटू सोबत पण फोटोशूट चाललाय यांचा, भावा बहिणींचा मस्त. आणि आता स्टार्टर देखील चालू झालेत. तिचं नाव काय आहे?
प्राची.
हा, हे तुझं नाव काय आहे?
नाव सांग.
तन्वी, सानवी. सानवी मस्त इथे लुडो खेळते प्रत्येक जण आणि खूप छान दिसतेस. मँगो
ते बघा.
फोटोज खूप छान निघालेत आमचे. मी काय बोलतोय, आपण काहीतरी खाऊया का? चला स्टार्टर्स ट्राय करूया. त्या दोघांचे पण सिंगल सोलो झालाच पाहिजे. ह्याचं पण मस्त सोलो शूट चाललाय. काका मस्त फोटो काढतात आमचे, एक नंबर. नेहा पकडली गेली आहे स्टार्टर्स खाताना. बटाटा वडा आहे, कसं आहे नेहा? मस्त आमचा स्टार्टर चाललंय. आमच्या लग्नामध्ये पण मिनी बटाटा वडा होता, पण तो आम्हाला खायला नाही मिळाला. आणि आपण मस्त एन्जॉय करतोय स्टार्टर. मस्त सगळ्यांचा फोटोशूट चाललाय. मस्त छान एंट्री झाली आहे. आता अंतरपाट पकडतात सगळे इथे आहेत. सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमणं चिंतामणि थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओधरं मोरा जण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान शुभमंगल वरदानया वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान नांदान कुलवराकुल इष्टदेवतेचे कुलदेवतेचे ग्रामदेवतेचे स्थानदेवते श्रीनगरचे महालक्ष्मीचे भूमादेवीचे चिंतन स्मरविजय सावधान अतिसुलग्न सावधान सुमुहूर्त सावधान शुभमंगल सावधान.
हे उचलला भाई, उचलणार का भाई, उचलणार का? हे घाला, तुम्ही घाला पहिला. हा पप्पा थांबा, हात हात इथे ठेवा.
माईक झाले माझ्या हातात, इथे लावतो फोन.
काढून दे ना.
तर आता वाजले आहे 8:15. केक कटिंग सेरेमनी झाली आहेत आणि सगळे लोक आता आहेर द्यायला मस्त स्टेजवर आलेत. आम्ही इथे मस्त चिल करतोय. प्राची आणि हिचं नाव विसरलो मी, सानवी मस्त आम्हाला एंटरटेन करते फोटो घेत.
सानवी.
चिकू बाळ पण आले. डान्स कधी? यांचं सगळं झालं की जे डान्स पण होणार आहे. प्राची वगैरे मस्त जोरदार प्रॅक्टिस केले. सो आता एक संगीतचा कार्यक्रम सुरू होत आहे. मस्त आता केक कटिंग वगैरे झालं, सगळ्यांचं फोटो सेशन पण झालं. आता स्टेज क्लिअर केला आहे आणि आता थोड्याच वेळात आजी आजोबांसाठी सगळ्या पोरांनी मस्त संगीत प्लॅन केलेलं ते सुरू होत आहे. अर्धी पोरं आता आईस्क्रीम खात आहेत. चला.
आई हो कहाँ से गोरी आंखों में प्यार लेके, आई हो कहाँ से गोरी आंखों में प्यार लेके, दिल्ली शहर का सारा मीना बाजार लेके, झुमका बरेली वाला कानों में ऐसा डाला, झुमके ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरी।
कुर्बान। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरी कुर्बान। जेब में हमरी तू ही रुपया, दुनिया को रखे फेंक दे भैया, सुख दुख को खूंटी पे टांगे और पाप पुण्य चोटी से बांधे, नाचे हैं हम ताता भैया। हम तो ऐसे हैं भैया, अरे हम तो ऐसे हैं भैया, ये अपना फैशन है भैया, अरे हम तो ऐसे हैं भैया।
हे आजी आजोबांसाठी करणार आहेत. तर मी विनंती करते, आजोबा आणि आजी पुढे येऊन बसा जरा. आजी आजोबा, जेवढं त्यांची आम्हाला इच्छा आहे त्यांची बघायची, पण आम्हाला तुमचा प्रतिसाद पाहिजे. तर इक्वली तुम्ही पण कॉन्ट्रीब्यूट करा, थोडा प्रतिसाद द्या आमच्या मावशी आणि मामींना.
छोटू छोटू राजा, साधी भोळी राणी, लुट्टू पुट्टू संसाराची गोडुली कहाणी. राजा करी खोड्या, राणी डोळा पाणी, करी गाती लाडे लाडे गुलू गुलू गाणी. पिकलं पान तोडून हा बांधला हिंदोळा, साठी गेली पाठी तरी वयो वर्ष 16. राजा राणीची ही जणू आगळी तरा.
वाह वाह, क्या बात है.
चूक भूल द्यावी, चूक भूल घ्यावी, सात जन्म राजा राणी परी साथ व्हावी. होय.
झलक त्यांच्या मुलांची की ते कसे होते दिसायला, त्यांचे छोटीशी कार्बन एन्जॉय करा प्लीज.
बम चिक चिक बम चिक बम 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 चिक चिक बम.
एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम. एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार हम. एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम. मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार हम.
मी शूट करतो तुझा असं. अरे, मी कसं येऊ? थोडं पॅकिंग, डबल पॅकिंग.
तुम्ही तिघं जवळ जा ना. तुम्ही तिघं जवळ जा. ए, तुम्ही तिघं जवळ जा. तुम्ही तिघं काय जवळ जा. आम्ही नको.
इथे बघा. सो संगीत पण झालं एक छान, लास्टला गेट टुगेदर पण झालं, खूप छान इव्हेंट झाला. आता नेहाच्या मामांनी सगळा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला, आता ते सगळ्यांशी काहीतरी बोलणार आहेत.
सर्वजण आमच्या एक विनंतीला मान देऊन सर्वजण इथे आलात, त्याबद्दल सर्वांचे आभार. तुमच्यामुळे आजचा प्रोग्राम खूप छान झाला. So thank you so much and बऱ्याच शॉर्ट नोटीसवरती आले सर्वजण, म्हणून thank you.
झालाय, आता मेन इव्हेंट सुरू होतोय जेवायचा. आता आम्ही चाललोय जेवायला.
बिल्डिंग मधले नेहाच्या, हे सगळे नेहाच्या बिल्डिंग मधले. कसं वाटलं जेवण? सगळं कार्यक्रम संपला, आता सगळे मस्त जेवायला बसतात. आता फॅमिलीवाले पण बसतात. तुम्हाला मेनू दाखवतो काय आहे इथला. चला, मामांनी खूप मस्त इव्हेंट केला, तुमचे एफर्ट्स मस्त होते, thank you. जेवतोय जेवतोय आता. त्यांनी पण मस्त डान्स केला.
साना, तू अख्खी ताटली घे ना.
आता ताट भरलेलं आहे. मेथी मलाई मटर आहे इथे, पनीर मसाला आहे, हे काय क्रिस्पी आहे, क्रिस्पी कॉर्न केक पण आहे.
सौरभ, केक पण आहे, दाखव.
हो, हे दोन स्टार्टर आहेत. हे स्टार्टर काय मला माहित नाही, पण छान आहे जे आहे ते. पिझ्झासारखं स्टफिंग आहे आतमध्ये. मिनी बटाटा वडा, डाळ फ्राय, जिरा राईस आणि हे रबडी जिलेबी. सेम आमच्या लग्नातला मेनू आहे, जो आम्हाला नीट खाता नव्हता आला, आज आम्ही खातोय.
तो आज आम्ही खाणार.
कसं झालं का जेवण? सगळ्यांचं जेवण झालं मस्त, सगळे आईस्क्रीम खातात. सगळं सामान पॅकिंग चाललंय आमचं. तुझं झालं मला खाऊन? सगळ्यात जास्त तुला काय आवडलं? आईस्क्रीम.
आईस्क्रीम आवडलं मला.
फक्त आईस्क्रीम आवडलं, बाकी नाही आवडलं?
आवडलं.
आपण आईस्क्रीम खातोय.